Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा भव्य आनंद मेळावा, शेकडो महिला कर्मचाऱ्यांनी घेतला सहभाग. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीनं शहापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि कर्मचारी यांचा आनंद मेळावा शहापुरातील गंगा देवस्थान वाफे येथे मोठ्या संख्येनं उत्साहानं संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच महिलांसाठी हळदी कुंकूचं नियोजन देखील करण्यात आलं होतं. 1000 महिला अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनवाढीसाठी शहापूर ते ठाणे पायी मोर्चा काढून आझाद मैदानात भव्य असं आंदोलन केलं होतं. त्याचे फलित म्हणून राज्य सरकारनं मानधनात रुपये 5,000ची भक्कम अशी वाढ केल्यानं यावेळी सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आनंद व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी राज्य अध्यक्ष एम पाटील, संघटक बृजपाल सिंह, जिल्हा सचिव भगवान दवणे, राज्य उपाध्यक्षा अपर्णा पानसरे, शहापूर तालुका अध्यक्षा मीना शेंडे, मुरबाड अध्यक्षा छाया घरत, भिवंडी अध्यक्षा संगीता कायकर, कल्याण अध्यक्षा संध्या जाधव आदींसह उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र राज्य संघाच्या उपअध्यक्षा अपर्णा पानसरे यांनी तालुक्यातील सर्व बीट प्रमुखांच्या साह्यानं केलं होतं. या कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येनं महिलांनी भाग घेतला. Breaking news Marathi, Shahapur.